नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा आपला विषय असा आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटला आहे तेच शेतकरी आता नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याला पात्र होणार आहेत. जर तुम्हाला त्या योजनेचा अगोदर लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला नमो किसान योजनेचा पण लाभ मिळणार नाही, नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. अशी संपूर्ण माहिती, त्याच्याबद्दल संपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला मात्र विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता, PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळाला आहे. तर आता आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा मिळणार या प्रश्नाचं उत्तर मी आज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला पुढच्या महिन्यात येईल, या आपल्या एका आठवड्यामध्ये, पुढच्या महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा सन्मान 2000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये 100% जमा होणार आहेत. आणि बरेच शेतकरी अपात्र यादीमध्ये गेले आहेत. त्यांच्या कागदाची पूर्तता न केल्याबद्दल त्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलं आहे. त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एका कुटुंबातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेणार आहे. याची संपूर्ण व्हेरिफिकेशन झालं आहे आणि कमीत कमी म्हणलं तर एक 3 लाख शेतकरी अपात्र यादीमध्ये गेले आहेत. 3 लाख शेतकरी अपात्र यादीमध्ये गेले आहेत. आता तुम्हाला हप्ता 100% मिळणार, पण केव्हा मिळणार याचं प्रश्नाचं उत्तर म्हणजेच की आता आपल्याला हप्ता मिळणार बघा, आता 30 नोव्हेंबर आहे आज. तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत किंवा पुढच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत तुम्हाला 20 तारखेच्या अगोदर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये 2000 रुपये रक्कम मिळणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या आणि तुमचे आधार सीडिंग, eKYC संपूर्ण डॉक्युमेंट क्लिअर असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार अथवा या योजनेपासून तुम्ही वंचित राहू शकाल. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या आणि आपले डॉक्युमेंट क्लिअर आहेत का हे चेक करून घ्या एक वेळेस.
आणि तुमची लँड सीडिंग यस किंवा संपूर्ण प्रॉब्लेम त्याचं स्टेटस चेक करा. आणि त्याच्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होता. आणि आमच्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला खास महत्त्वाचा आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी अनेक योजना आहेत, त्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळण्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत जे शेतकरी पात्र आहेत तेच नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेसाठी भी पात्र होणार आहेत. म्हणजेच की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची जी यादी आहे ते राज्य सरकार, केंद्र सरकारकडून ती यादी मागवतो आणि त्याच डाट्याच्या बेसवर त्याचा डाटा वापरूनच आपल्याला ही रक्कम आपल्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. म्हणजेच की ते डाटा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत जे लाभार्थी आहेत शेतकरी, त्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या आणि आपल्या चॅनल संगे जुटून राहा. प्रत्येक योजनेची अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला मी देण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर आता तुम्हाला हप्ता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात 100% मिळेल, याच्यात काहीही शंका नाही. आता केंद्र सरकारने राज्य सरकारला त्यांचा डाटा पाठवण्यात आला आहे. आता एक GR काढल्याच्या नंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्या GRचा एक व्हिडिओ आपण सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर एक प्रयत्न करू बनवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला.